नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दोन चलातील रेषीय समीकरणे यातला सराव संच पाहत आहोत. सराव संच एक पॉईंट पाच. तर शाब्दिक उदाहरणं हे तर शाब्दिक उदाहरणं काळजीपूर्वक सोडवावे लागतात. तर आपल्याला समीकरणं तयार करावी लागतील, मग सोडवायची. दोन संख्यांमधील फरक तीन असून मोठ्या संख्येची तिप्पट आणि लहान संख्येची दुप्पट यांची बेरीज एकोणीस आहे, तर त्या संख्या शोधा. दोन संख्यांमधील फरक तीन म्हणजे आपण दोन संख्या म्हणजे मोठी संख्या एक्स मानू, लहान संख्या वाय मानू. मोठी संख्या एक्स मानू, लहान संख्या वाय मानू. मोठी एक्स मानली, लहान वाय. आता पहा, दोन संख्यांमधील फरक, फरक म्हणजे काय? वजाबाकी म्हणजे मायनस. दोन संख्यामधला फरक म्हणजे एक्स मायनस वाय किती आहे? तीन. हे झालं समीकरण एक. पहा, दोन संख्यांमधील फरक तीन असून म्हणजे एक्स मायनस वाय बरोबर तीन, समीकरण एक. मोठ्या संख्येची तिप्पट, मोठी संख्या कोणती आहे? एक्स. एक्सची तिप्पट केली तर तीन एक्स आणि लहान संख्येची दुप्पट, लहान संख्या काय आहे? वाय. वायची दुप्पट केली तर दोन वाय. यांची बेरीज म्हणजे मध्ये साईन प्लस किती आहे? एकोणावीस. तर त्या संख्या शोधा. तर आपण उदाहरण वाचून एक एक शब्द वाचून दोन समीकरणं तयार केलेले आहेत. आता हे दोन समीकरणं सोडवायचे. आता पहा, यामध्ये आपल्याला एक्स किंवा वाय डायरेक्ट कॅन्सल होत नाही, तर समीकरण एकला अशा संख्येने गुणायचं जेणेकरून एक्स किंवा वाय कट होईल. तर समीकरण एकला दोनने गुणूयात आपण. समीकरण एकला दोनने गुणून आता पहा, दोनने जर गुणलं तर काय येईल समीकरण एकला? इथे काय येईल? दोन एक्स मायनस दोन वाय बरोबर तीन दुने सहा. तर काय आलं हे समीकरण किती आलं? तीन. आता एकचं रूपांतर तीन आहे, विचार करताना दोन आणि तीनचा करायचा. तर समीकरण दोन व तीनची बेरीज करून समीकरण दोन तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर एकोणावीस आणि दोन एक्स वजा दोन वाय बरोबर सहा. काय करायची बेरीज? तर प्लस दोन वाय मायनस दोन वाय काय झाले? कॅन्सल. तीन आणि दोन यांची बेरीज केली तर पाच एक्स बरोबर एकोणीस आणि सहा किती? पंचवीस.
आता पहा, एक हे गुणाकारातले पाच कशात जातील? भागाकारात. एक्स बरोबर पंचवीस भागिले पाच. पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस. एक्सची किंमत किती आली? पाच. आता ही किंमत एका समीकरणात ठेवू, तेव्हा वायची निघेल. समीकरण एकमध्ये ठेवूया. एक्स मायनस वाय बरोबर तीन. एक्सच्या जागेवर किती? पाच. वजा वाय बरोबर तीन. वजा वाय बरोबर तीन. तसेच हे पाच बरोबरच्या पुढे नेले तर काय होतील? मायनस. मायनस वाय बरोबर तीनमधून पाच गेले किती उरतात? दोन. मोठ्यातून लहान वजा करायचं, मोठ्या संख्येचं साईन द्यायचं. आता दोन्ही मायनस आल्यामुळे मायनस मायनस प्लस. वाय बरोबर किती आली किंमत? दोन. एक्स आणि वाय दोन्ही किमती आपण काढलेल्या आहेत. आता मोठी संख्या आणि लहान संख्या. मोठी संख्या किती आली? पाच व लहान संख्या दोन आहे. पुन्हा एकदा पाहूयात आपण हे उदाहरण. दोन चलांतील रेषीय समीकरणे. शाब्दिक उदाहरण आहे. दोन संख्यांमधील फरक तीन असून मोठ्या संख्येची, पाहता इथपर्यंतच पहिले वाचायचं. मोठ्या संख्येमधील फरक, दोन संख्यांमधील फरक तीन आहे. तर मोठी संख्या एक्स मानू, लहान संख्या वाय मानू. मोठी एक्स लहान वाय, फरक म्हणजे मायनस बरोबर तीन. समीकरण एक. मोठ्या संख्येची तिप्पट, एक्सची तिप्पट किती केली? तीन एक्स. आणि लहान संख्येची दुप्पट, वायची दुप्पट किती? दोन वाय. यांची बेरीज म्हणजे प्लसचं साईन किती आहे? एकोणावीस. समीकरण दोन. समीकरण एकला कशाने गुणलं? दोनने गुणलं. दोन एक्स वजा दोन वाय बरोबर तीन दुने सहा. एक एकचं रूपांतर तीन आहे. दोन आणि तीनचाच विचार करायचा. दोन व तीनची बेरीज केली तर प्लस वर मायनस कॅन्सल झाले. तीन आणि दोन पाच एक्स बरोबर एकोणीस आणि सहा पंचवीस. आता हे गुणाकारातले पाच कशात गेले? भागाकारात. पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस. एक्सची किंमत किती आली? पाच. ही किंमत समीकरण एकमध्ये ठेवली. एक्स मायनस वाय बरोबर तीन. एक्स आहे पाच, एक्सच्या जागेवर पाच मायनस वाय बरोबर तीन.
मायनस वाय बरोबर पाच बरोबरच्या पुढे नेलेत काय झाले? मायनस. आणि मोठ्यातून लहान वजा करतो, पाचमधून तीन गेले दोन, साईन मोठ्या संख्येचं मायनस. दोन्ही मायनस आल्यामुळं मायनस मायनस काय होतं? प्लस होतं. मग वायची किंमत आली दोन. म्हणजे मोठी संख्या पाच व लहान संख्या दोन आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रकरण पहिले सा गणित भाग एक इयत्ता दहावी प्रकरण पहिले दोन चलातील रेषीय समीकरण पाहिले. यामधले सराव संच एक, दोन, तीन, चार आणि हा पाचवा सराव संच पाहिलेला आहे. तर आपण बेसिक गणितचे पण व्हिडिओ मी सुट्ट्यामध्ये टाकलेले आहे, तर ते प्रत्येकाने पाहिजे आणि गणित विषयाचा सराव करायचा. व्यवस्थित सराव करा. प्रत्येक स्टेपला मार्क आहे, अर्धा अर्धा मार्क करून हे तीन मार्काचं उदाहरण तयार होतं. तर शेवटची स्टेप आहे, इथे अर्धा मार्क असतो. जेव्हा तुम्ही पूर्ण वाक्यात उत्तर लिहिताल तेव्हा त्यालाही अर्धा मार्क आहे. तर व्यवस्थित अभ्यास करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काही अडचण असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये मला कमेंट्स करा. धन्यवाद.